जिल्ह्यातून आलेले सर्व कार्यकर्ते, शिवसैनिक, मी आपल्या मनापासून स्वागत करतो. आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. अप्पाराव वावरे यांनी आज आपले असंख्य कार्यकर्ते यांच्यासोबत बाळासाहेबांच्या आणि आनंद दिघे साहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो. वाजले 2:30 वाजलेले आहे. हा, पहिल्या दिवशी पण 2:30 वाजले. खरं म्हणजे गेल्या 2 वर्षामध्ये जे आपण शिवसेना म्हणून आणि सरकार म्हणून जे काम करतो ते आपल्याला माहीत आहे की पूर्वीचं 2.5 वर्षाचं काम तेही आपण बघितलंय आणि आपलं 2-2.25 वर्षाचं काम तेही आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे एकीकडे प्रकल्प बंद पडले होते ते आपण सुरू केले. आज योजना ज्या आपण सुरू केल्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, आपल्या गावात फॉर्म भरले की नाही? आणि लाडका भाव पण योजना केली आपण. जे आपले सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना 6,000, 8,000, 10,000 रुपये मानधन देण्याचा पहिला निर्णय घेणारे आपलं राज्य आहे. आणि त्यामुळे बेरोजगाराच्या हाताला काम देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. त्याचबरोबर आपल्या बहिणींना 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय घेतला. हे आपल्याला माहित आहे ना का नाही? आता काही लोकांचे फॉर्म भरायचे राहिले असतील त्यांनी भरा, आपल्या महिलांचे, बहिणींचे. आणि त्याचबरोबर मुलींना उच्च शिक्षण, डॉक्टर, इंजिनियर, वकील जे काय व्हायचं असेल त्याचा पूर्ण खर्च फीचा 100% सरकारने करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण फी भरायची आता ST मध्ये 50% वगैरे सवलती आपल्याला सगळ्यांना माहित आहे, ज्येष्ठांना आपण सवलत दिली आहे. आणि त्याचबरोबर आता एक आणखी निर्णय आपण घेतला, तो आपले जे शेती पंपाने शेती करणारे लोक आहेत, 7.5 हॉर्स पॉवरचा पंप जे वापरतात त्यांचं विजेचं बिल माफ करण्याचाही निर्णय आपण घेतलेला आहे. आणि त्यामुळे अनेक निर्णय आपण शेतकऱ्यांसाठी घेतलेत. आणि आपण सर्व शेतकरी आहात, मी देखील शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि म्हणून शेतकऱ्याचं दुःख वेदना मला माहीत आहे. आजच आपण परळीला घोषणा केली की सोयाबीन आणि कापसाला हेक्टरी 5,000 रुपये देण्याचाही निर्णय आपण घेतला. आणि यापुढे देखील असे निर्णय लोकाभिमुख होत राहतील. आणि तुम्ही जो विश्वास अप्पाराव दाखवलेला आहे आणि तुमचं परभणी दत्तक घ्या म्हणाले, त्यामुळे परभणीचा विकास आतापर्यंत झालाय का? मग आता तुम्ही आलेला आहात विकास करण्यासाठी, बरोबर? त्यामुळे तुमचं जे काही त्या भागातल्या मूलभूत सोयी सुविधा असतील, अडचणी असतील, प्रश्न असतील, ते सरकार सोडवेल ही ग्वाही या ठिकाणी मी आपल्याला देतो. शहरामध्ये 63 कोटी दिले, काम चालू आहे, कोणी नाही दिले म्हणून तर आपण दिले ना बाबा. त्यामुळे जे काम कोणी करत नाही ते आपण करतो. सोपी कामं तर सगळे करतात, कठीण काम करणं मोठं काम असतं ना. त्यामुळे तर आपण म्हणून मुख्यमंत्री म्हणून जे जेवढं काही करता येईल आपल्याला तेवढं आपण चांगलं काम करण्याचा प्रयत्न केलाय. तुम्हाला मी एवढंच सांगतो की राज्याचा विकास, या राज्याचा सर्वांगीण विकास आणि या राज्यातला शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, ज्येष्ठ असतील आणि युवक असतील, त्या सगळ्यांना सोबत घेऊन या राज्याचा विकास करण्याचं काम आपण करतोय. आणि म्हणूनच गेल्या 2 वर्षामध्ये अनेक सर्व जिल्ह्यातले, तालुक्यातले कार्यकर्ते लाखोंच्या संख्येने आज आपल्या सोबत येतात. आज 50 आमदार सोबत येणं छोटी गोष्ट आहे, 13 खासदार सोबत येणं छोटी गोष्ट आहे. आता एक सरपंच पण इकडचं तिकडे जायला विचार करतो, बरोबर ना? तर आज लाखो कार्यकर्ते आज शिवसेनेसोबत येत आहेत आणि एक विश्वास ठेवत आहेत. त्यामुळे आपल्या विश्वासाला तडा जाणार नाही, आपल्याला कुठलाही त्रास तिकडे होणार नाही. आजपासून तुमची सगळी जबाबदारी या Eknath Shindeवर, या मुख्यमंत्र्यावर लागलेली आहे. आणि मला वाटतं आता वेळ खूप झालेला आहे आणि तुम्ही आपलं काम सुरू करा. योग्य वेळेला सगळ्या योग्य गोष्टी होतील. आणि सगळ्यांना मी पुन्हा एकदा मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि सगळ्यांचं स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिंदे साहेब आगे बढो. अरे आवाज कुणाचा? मान्य हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. शिंदे साहेब आगे बढो. अरे आवाज कुणाचा?
साहेबांना मी विनंती करतो की चेअरवर बसायचं. सगळ्यांना विनंती आहे, पाठीमागच्या सगळ्याच लोकांनी खाली बसायचे. साहेब इथं तुमच्या समोर खुर्ची टाकून बसतायत आणि आपल्याला फोटो घ्यायचा आहे. सगळे खाली बसा, जिथं होता तिथं सगळे.